वाव, आज the spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे कोबीची वडी बनवणार आहोत. आता ही कोबीची वडी कशी बनवायची, याला मी काय साहित्य घेतलेले आहे आणि ही वडी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात पटकन होणारी ही वडी नक्की ट्राय करून बघा तुम्ही, चवीला अप्रतिम लागते. चला आपण इथे लगेच बघूया. बघा इथे अशी छान गोल्डन कलर आलेला. आता ही कोबी मी एकसारखी बारीक किसून घेणार आहे किसणीने. इथे आपण काही वाटण तयार करणार आहोत, त्यासाठी इथे मी चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तीन आल्याचे तुकडे घेतले, अर्धा चमचा धणे घेतले, अर्धा चमचा जिरे घेतलेले. आता आपण हे छान मस्त बारीक मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे आपण कोबी पण बारीक किसून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं होतं ते इथे आपण एक चमचा टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेले आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार इथे टाकू शकता. अर्ध्या चमच्यालाही कमी इथे हळद टाकून घेतलेली आहे. इथे मी दोनच चिमूटभर जिरे ॲड केलेले. आपण वाटणात पण जिरे आणि धने घेतलेले होते म्हणून मी इथे दोनच चिमूटभर जिरे इथे ॲड केलेले. थोडासा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. थोडंसं धणेपूड पण ॲड केली. ओवा हातावर कुस्करून घेतलेला आहे. ओवा पण ह्याच्यामध्ये टाकून घेतला. इथे एक चमचा भरून तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा एक चमचा भरून इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे आपण काही लगेच मीठ टाकलेलं नाही आहे. मिठामुळे काय होतं, लगेच कोबीला पाणी सुटतं. एक चमचा भरून इथे ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि तीन चमचे आपण इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथे आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. आपण आधीच मीठ टाकलं असतं तर कोबीला खूप पाणी सुटतं आणि पीठ जास्त लागतं आपल्याला. आणि इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आपण आता. इथे जेवढी जास्त कोथिंबीर टाकली तेवढं आपल्या इथे कोबीच्या वड्या छान टेस्टला होतात. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे की जेवढं आपण इथे साहित्य टाकलं ना तेवढं या कोबीला छान लागल्या गेलं पाहिजे. छान आता आपण हे मस्त मिक्स करून घेणार आहोत सर्व. तुम्ही एकदा बनवून बघा अशी कोबीची वडी खूप टेस्टी लागतात. आपण जे वाटणामध्ये घेतलं होतं तसंच परफेक्ट घ्यायचं. इथे जर पाण्याची आवश्यकता असेल तरच इथे पाणी टाकायचं, नाहीतर हे असंच मळून घ्यायचं आहे. तीन चमचेच पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याच्यातच आपण आता हे छान मळून घेणार आहोत. पाण्याची आवश्यकताच लागत नाही. इथे दोन तीनच चमचे पाण्यामध्ये आपण छान मळून घेतलेलं आहे मळून घेतलेलं आहे. तुम्ही असं असंच सेम मळून घ्यायचं.
ह्याच्यातनं लागेल असं आपण इथे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण असं हातावर इथे आपण असं हातावर त्याला आकार द्यायचा असा इथे असे आपण करून घ्यायचे. असं छान आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे आपले चाळणीमध्ये छान बसेल एकसारखे. हे बघा, इथे आपण एकसारखे असे बनवून घेतलेले. याच्यावर थोडेसे असे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. इथे आपण छान त्याला आकार देऊन घेतलेला आहे, थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहे. आता आपण हे उकडायला ठेवूया. पातेल्यामध्ये मी पाणी ठेवून घेतलेले आहे दोन तांबे भरून. आता पाण्याला छान उकळी फुटलेली. ही चाळण ठेवल्यानंतर इथे आपल्याला इथे आपण आता झाकण ठेवून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटात आपली वडी इथे तयार होईल. इथे आपण झाकण ठेवून घेतलेले आणि गॅसची फ्लेम ही हाय केलेली आहे. आता आपण इथे चेक करूया, झाले का बघूया. इथे असा काटेरी चमचा टाकून बघितलेला आहे, ह्याला चिटकत नाही आहे, याचा अर्थ आपले झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि छान थंड झाले की मग कापून घेऊया. मस्त असा या वडीचा सुगंध दरवळत आहे. इथे आपली वडी झालेली आहे. आता आपण इथे कट करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजच्या हव्या त्या साईजच्या तुम्ही इथे कट करून घ्यायच्या. हे बघा, एकसारखे अशा इथे छान कट करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर इथे तळायचे असेल तर तुम्ही इथे तळू पण शकता, पण मी इथे शालो फ्राय करून घेणार आहे. इथे मी सर्व वडी आता अशीच कट करून घेणार आहे एकसारखीच. इथे मी गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवला, त्याच्यामध्ये एकच पळी भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण इथे एक एक करून सोडून घ्यायची अशी ही वडी. सावकाश सोडायची, तेल प्रचंड गरम आहे इथे. इथे जर तुम्हाला तळायची असेल तर तुम्ही इथे तळू शकता, पण इथे मी शालो फ्रायच करून घेणार आहे. एक पळीच तेल आपण इथे ॲड केलेलं आहे. इथे जेवढ्या बसेल तेवढेच सोडून घ्यायचे आहे. आणि इथे याची जी खालची साईड आहे ही छान मस्त अशी गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. ते आपण आता चेक करूया. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण याची साईड चेंज करून घेतलेली आहे. अशाच सर्व आता इथे करून घ्यायच्या, फक्त सावकाश करायच्या. एका उलटण्याने जमत नसेल तर इथे तुम्ही अजून काही दुसरं घेतलं तरी चालेल, अजून एखादा चमचा घेतला तरी चालेल, कारण काय होतं उडण्याची शक्यता असते. म्हणून म्हटलं की इथे दोन काहीतरी चमचा वगैरे घ्यायचा आणि त्याने त्याने आपण इथे छान चेंज करून घ्यायची साईड. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण आपली साईड ह्याची चेंज करून झालेली वडीची.
आणि आता आपण हे एक दोन मिनटं छान होऊन देऊया. ही पण साईड अशी छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला होऊन द्यायची आहे. आणि ही वडी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात पटकन होणारी ही वडी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत इथे शालो फ्राय करून घ्या, चवीला अप्रतिम लागते. आपण चेक करूया खालची पण साईड झाली का छान मस्त. हे बघा इथे मस्त अशी गोल्डन कलर आलेला आहे. दोन्ही साईड अशी छान मस्त गोल्डन कलर आला तोपर्यंत आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायची ही. आणि ह्याची साईड चेंज करत करत आपल्याला हे छान चहू बाजूनी छान फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे पूर्ण वडी तेलामध्येच तळायची असेल तर ते तुम्ही इथे तळू शकता, पण इथे मी शालो फ्राय करून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मी कशी अशी सर्व साईडनी त्याला अशी मस्त फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही अशी करून बघा, खूप छान लागते चवीला. आता ही आपली झालेली आहे, आता आपण ही काढून घेऊया. बघा इथे अशी छान गोल्डन कलर आलेले आहे. आता ही मी काढून घेते. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्व वडी मी इथे अशीच फ्राय करून घेणार आहे. छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.